रायगड पालकमंत्री पदाचा वाद शिगेला का पोहोचला? रायगडकरांना पालकमंत्री म्हणून कोण हवे आहे? रायगड जिल्ह्यात सात पैकी सहा आमदारांच्या म्हणण्यासोबत सातवे आमदार का नाहीत? रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपद हे क्रांतिकारी निर्णयासाठी केंद्रबिंदू मागील अडीच वर्षांच्या सत्तेनंतर सत्तांतर करण्यासाठी कारणीभूत ठरले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळी महायुतीच्या नावाने तर सत्ता महाविकास आघाडीसोबत अशी जनमता विरोधी भूमिका घेऊन सत्ता स्थापन करण्यात आली. त्यावेळी शिवसेनेचे मताधिक्य जिल्ह्यात असताना पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना बहाल करण्यात आले. त्यानंतर शिवसैनिकांनी व आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडलेली भूमिका पक्ष नेतृत्व आणि दुर्लक्षित केली. त्यानंतर सत्तांतरनंतर पुन्हा पालकमंत्रीपदाचा वाद उफाळून आला व शिवसेनेचे उदय सामंत यांना पालकमंत्रीपदी बसवून हा वाद शमविण्यात आला. दोन हजार चोवीसच्या खासदारकीच्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादीला फक्त रायगड जिल्ह्यात शिवसेनेच्या पाठबळामुळे एकमात्र सुनील तटकरे यांच्या रूपाने खासदार लाभले. त्यावेळी तटकरे यांनी गोगावले यांनी केलेल्या सहकार्याच्या चार पावले पुढे जाऊन सहकार्य करणार असल्याची घोषणा देखील केली. पण प्रत्यक्षात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी कार्यकर्ते व खासदार तटकरे यांच्या समर्थकांची भूमिका चार पावले पुढे नाही तर चार पट मागे खेचणारी ठरली. वास्तविक पाहता आमदार गोगावले, आमदार दळवी यांच्या योगदानाची जाणीव ठेवून आता सत्ता झाल्यानंतर प्राधान्याने पालकमंत्रीपद नामदार भरतशेठ गोगावले यांना दिले जावे अशी शिफारस मंत्री आदिती तटकरे व खासदार सुनील तटकरे यांच्याकडून पुढे येणे रायगडवासियांना व शिवसेना भाजपच्या आमदारांना अपेक्षित होते. पण तसे न होता पुन्हा पालकमंत्री पदासाठी सेटिंग लावून हा वाद पेटता ठेवून रायगडवासियांना विठीला धरण्याचा प्रकार पुन्हा पुन्हा का केला जात आहे? ही राजकारणातील अविश्वसनीय खेळी जनतेला न उलगडणारी आहे. झंझावात न्यूज रिपोर्ट, कौल रायगडच्या जनतेचा, महाड.